हूँ, बाय बैकग्राउंड में नर्स हूँ।
यस, आप नर्स है, आप तो हर किसी की सेवा में ही है आप।
जी। जी, अभी मैं जस्ट नाइट ड्यूटी करके आई हूँ, तो भी मैं वर्कआउट करती हूँ रोज।
यस, जैसे कि हमारे घर में अगर अपनी खुद की माँ है, वो जैसे देखभाल करते हैं ना, वैसे ये नर्स है खुद मतलब हर किसी का देखभाल करती है, तो बहुत ही बढ़िया काम कर रहे हैं मैम आप। yes Ma'am, आप कितने दिनों से इस फैमिली में जुड़े हैं?
Thank you. मैम, मैं 1 महीने से जुड़ी हूँ।
एक महीने से। किस कारण इस फैमिली से जुड़े थे मैम आप?
मैम, मेरा वेट बहुत ज़्यादा बढ़ गया था और मुझे बहुत एकदम कॉन्फिडेंस मेरा लो हो गया था। मेरे को कुछ भी अच्छा नहीं लगता था, बाहर जाने भी नहीं अच्छा लगता था, किसी से बात करने भी नहीं अच्छा लगता था। मैं खुद में इतनी शर्म आती थी मेरे को कि मैं कैसी दिख रही हूँ, कैसा हो रहा है, इसलिए।
यस। और मैम आपके ग्रोथ कोच कौन है?
Jyoti Salve madam, Subhash Salve sir.
Yes, एकदम एनर्जेटिक जोड़ी आप कोच है।
जी।
यस यस मैम, एक महीने में ऐसा क्या बदलाव किया आपने खुद के अंदर?
जी सर। बहुत बदलाव हुआ है, बहुत ज़्यादा ही। मेरे को इतना कॉन्फिडेंस आ गया है खुद में और मेरा वेट भी लॉस हो गया है 6 to 5 kg। मैंने मैराथन भी जॉइन किया था, उसमें भी मेरा 6 to 5 kg loss हुआ है।
यस मैम, मैराथन में 6 या 5 kg तक वजन कम हुआ है मैम।
जी।
इस पहले कुछ कोशिश की थी क्या आपने वजन कम करने की?
बहुत 3 साल से मैम मैं जिम जाती थी, वर्कआउट करती थी, पर जो मेरा वेट था 63, 62 बस इतना ही, इसके नीचे कभी मैंने देखा ही नहीं 3 साल में।
मैम ये क्यों नहीं हो रहा था कम?
मैं अच्छा खा नहीं रही थी, वर्कआउट के बाद जो मुझे चाहिए प्रोटीन वो मैं ले नहीं रही थी ठीक से और बहुत आलसी जैसे लेज़ी डे ऐसा करती थी, काम से आकर मैं बहुत थक जाती थी, इसके लिए मैम।
यस मैम बोल रही है क्योंकि मुझे अच्छा खा नहीं रही थी और प्रोटीन।
जी, राइट।
मैम आप तो नर्स है, आपको मतलब मेडिकल के बारे में सब कुछ मालूम है।
जी।
ये जो रहता है, बहुत सारे बोलते हैं कि प्रोटीन लेने से ऐसा होता है वैसा होता है।
यस।
प्रोटीन हमें दिन की जरूरत है या नहीं है?
बहुत ज़रूरत है। मैं एक बात बताना चाहूँगी मैम, जो हम खाते हैं like fast food, pizza, burger, जिनको जो भी अच्छा लगता है, उनको लोग खाना बोलते हैं और जो हम डाइट करते हैं, उनको डाइट बोलते हैं। जैसे कि खा ही नहीं रहे, तो ये बहुत गलत बात है, वो खाना नहीं है, वो बहुत बेकार है, जिससे आपको बीमार हो सकते हो, आपका जो बोलते हैं प्रोटीन से पेट खराब होगा, लीवर खराब होगा, वो उससे हो सकता है, बट प्रोटीन से नहीं हो सकता।
यस, क्योंकि दिन की नीड है, हमारी जरूरत है प्रोटीन.
जी।
या अगर खाने में भी प्रोटीन रहता है कि जैसे कि हमारे जो बोलते हैं मराठी में मोड आलेले कडधान्य आहे, अंड वगैरे त्यातून आपल्याला मिळतं.
राइट। बरोबर।
पण आज पाहू शकता अंड सुद्धा ओरिजिनल आहे का? अंड सुद्धा आहे का?
नाही, नाही, नाही.
तेही पद्धतीनेच ज्या कोंबड्या वगैरे असतात जे वजन वाढण्याचं प्रमाण आहे म्हणा, आपण जे आम्ही तर व्हेजिटेरियन आहोत त्यामुळे आम्हाला माहित नाही एवढं, पण बरेच जण असतात की कोंबड्यांना इंजेक्शन देऊन त्यांचं वजन केलं जातं, कमी दिवसामध्ये त्यांचं तेवढं वजन केलं जातं.
हं. हो. हं. बरोबर.
अंड सुद्धा, अंड्याचा आकार सुद्धा पाहू शकता तुम्ही, मोठ्या प्रमाणात झालेला आहे. अंड मोठ्या प्रमाणात नसायचं.
हो.
तर हे जे आपण बोलतो हे सगळं हायब्रिड पद्धतीने आहे, त्यामुळे प्रॉपर न्यूट्रिशन नाही मिळत आपल्याला. आपण
बाहेर आता काहीच रिअल राहिलं नाहीये. जे काय आहे ते आपण घरीच घेऊ शकतो आणि हे जे न्यूट्रिशन आपण घेतो ते खूपच चांगले आहे. त्यांची माझी लाईफच बदलली मी अशी बोलू शकते. कारण माझ्यामध्ये एवढा कॉन्फिडन्स आलाय आणि जेवढं माझं वय आहे त्याच्यापेक्षा मी खूप जास्त मोठी दिसायची अगोदर. मी अशी वाटायचीच नाही मी 22 वर्षाची आहे, असं वाटायची किती मोठी मुलगी आहे.
येस मॅडम,
मग हे
येस मॅम, 20 वर्षाच्या आहेत तरी मॅडमांना असं फील व्हायचं की मी किती, कारण की आहे ना, जेव्हा तुमच्या पेशींचं वय हे तुमच्या
पाटील आणि मॅरेथॉन फॉलो कर सकते. ठीक कब चूक बार
मत केला जितू ना बुक ऑफ डे फॉलो कर करा.
ओरिजिनल वयापेक्षा पेशींचं वय जेव्हा तुमचं जास्त दिसतं ना तेव्हा वेगळीच असतं. कारण की आपण ज्या वयाचे आहोत ना त्याच वयाचं दिसलं पाहिजे.
आज गुरुवार છે ને, આજે डिटॉक्स फॉलो करावे.
कारण की तुमच्या
राईट.
मग गुरुवार आणि सोमवार डिटॉक्स फॉलो कर.
पेशींना प्रॉपर पद्धतीने न्यूट्रिशन देत नाही आहात तर नक्कीच तुमचं
कुंडीन कवर.
कुल्ली आजारी.
पेशी ह्या कमजोर झालेल्या असतात. त्यामुळे वयाने तुम्ही मोठे दिसतात.
बरोबर.
कारण की जरी तुम्हाला माहिती नसेल तर तुमचे कोच आहेत, प्रत्येक जण कर्डा स्कॅन मशीनवर तुम्ही तुमचं बॉडी चेकअप करून घ्यायचं आहे. नक्कीच तुम्हाला तिथे तुमच्या स्वतःचं वय आणि पेशींचं वय हे तुम्हाला तिथे कळणार आहे.
हो. हो.
तर खूप छान मॅडम. आणि आज मॅडम मध्ये 22 वर्षाच्या आहेत आणि एवढं छान फिलिंग आहे. मॅडम अजून किती केजीचा फॅट लॉस करायचा आहे?
अजून मला 10 केजीचा फॅट लॉस करायचा आहे मॅडम.
येस, होणार का मॅडम?
नक्कीच होणार आणि हे ह्या महिन्यातच होऊन जाईल किंवा 10 दिवसातच होऊन जाईल मॅडम.
येस, कारण की एवढा कॉन्फिडन्स येतो हा.
हं.
मॅडम वेट लॉस मॅरेथॉन मध्ये भाग घेतलेला आहे. मॅडम आता 10 दिवसाची वेट लॉस मॅरेथॉन केली. बऱ्याच जणांचं म्हणणं असतं मॅरेथॉन म्हणजे पळणं आहे, तर असं काही तुम्ही पळला बिळलात का?
नाही, नाही. जे आम्ही रोज करतो, वर्कआउट करतो, जसं खातो तसं न्यूट्रिशन घेतो, तसंच प्रॉपर मेंटेन करायचंय. काही पळायचं नाही, काही थकवा होणार नाही, ना तुम्हाला काही उपाशी राहायचंय. मी एक सांगते, नाहीतर लोकांना वाटेल की मॅरेथॉन करायचंय, 10 दिवस उपाशी राहायला लागेल, असं काहीच नाहीये. तुम्हाला जसंच खाता, तुम्ही दुपारी जेवता, रात्री जेवता, तसंच प्रॉपर फॉलो करायचं आहे, फक्त एवढंच आहे.
येस येस, तरीही मॅडमांचा एवढा छान असा रिझल्ट आलाय. मॅडम वेट लॉस मॅरेथॉन मध्ये टोटल किती केजीचा फॅट लॉस केला आपण?
मी 65 kg fat loss केला मॅडम.
नाही नाही, 10 दिवसामध्ये टोटल किती केजीचा फॅट लॉस केला?
4 kg. 10.
Yes madam, मागील 3 वर्ष झालं वेट लॉस साठी प्रयत्न करत होत्या.
हो.
10 दिवसामध्ये 4 किलो फॅट लॉस होतो, हे होतं. त्यामुळे प्रत्येकाने वेट लॉस मॅरेथॉन मध्ये भाग घेऊन पहा, अमेझिंग असा बदल होत असतो.
हो सर.